तिथून तिथपर्यंत हे आवाज पोहोचला पाहिजे. एकच घोषणा देतो, अमर रहे, अमर रहे. एकच सांगतो आणि दादाचा एक शेर मारतो. माना आता शेर मारायचं म्हणलं मग पत्या गळून गेल्या तुमची एवढी पब्लिक बघून. आणि खरं एक सांगतो, मी पवन करवत हाके साहेबावर जीवापाड प्रेम करणार आहे. आणि इथं तुमच्या सगळ्याच्या साक्षीनं सांगतो, इथं तुमच्या सगळ्याच्या साक्षीनं सांगतो, मायच्या कोणत्याही प्रसंगाला जर कोणाला खेटायचं असेल ना तर मी आणि माझ्यासारखे हजारो तरुण हाके साहेबासाठी जीवाचं रान घालायला रोडवर आहे. त्याच्यामुळं तुम्ही भ्याचं काम नाही. आणि सर, आजची सभा म्हणजे निर्णायक सभा आहे. सर, आज प्रत्येक OBC जागा झालाय आणि या सभेचा सगळ्या श्रेय सर तुम्हाला देतो आणि इथल्या सगळ्या OBC समाजाला आणि ज्यांनी ज्यांनी आयोजन केलंय त्यांचे मी इथून धन्यवाद व्यक्त करतो. एकच पर्व,
OBC सर्व,
एकच पर्व,
OBC सर्व.
जय हिंद, जय भारत.
ही मूर्ती लहान आहे पण कीर्ती फार महान आहे. त्यांनी
ऐका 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 ऐका, आपण शेर आहे. आता हे म्हणले डबल शेर मारा, डबल शेर मारीत नाही. मी एक सांगतो, तुम लाख कोशिश करो हमें हराने की, अरे तुम लाख कोशिश करो हमें हराने की, हम जब जब बिखरे तब तब दुगनी दुगनी रफ्तार से निकले. एवढंच बोलतो आणि थांबतो. तुम्हाला आमचे आणि सगळ्याचे लय भाषण ऐकायचे आहेत, पण आता दम सोडू नका. ही सुरुवात, याचा शेवट. आणि जे कोणी घुसलेत ना त्याला असं लटकून बाहेर काढू आपण, लटकून. पण ताण ताण घेऊ नका. इथं आपले सर आहे, त्याच्यामुळे मी जास्त बोलणार नाही. तुम्हाला सरांना ऐकायचंय. आणि एक सांगतो, सरांची साथ कधी सोडू नका. ह्या माणसाला एकटा कधी पडू देऊ नका. अरे माणूस तुमच्यासाठी गेली 5 वर्ष झालं रक्ताचं पाणी करून हे आले. अरे कोणी लाठ्या माराले, कोणी काठ्या माराले, कोणी रस्ता अडवाले. अरे हरामखोरांनो, गांडूच्या अवलाद तुम्ही असताल. अरे या आम्ही OBCच्या अवलाद आहे, तुम्हाला रोडवर टांगून मारू, टांगून.
हाके साहेब तुम संघर्ष करो.
धन्यवाद पवनजी, आपण खूप मोलाचा आणि.